नमस्कार मित्रांनो, या चर्चासत्रात आपण बघणार आहोत नुकत्याच घडलेल्या एका संवेदनशील घटनेवर. ही घटना आहे बीड जिल्ह्यातील वडवणी गावातील. ह्या वडवणी गावातील सरकारी वकील विनायक चंडेल यांनी आत्महत्या केलेली आहे. ह्या आत्महत्येस त्यांनी वडवणी तालुक्यातील न्यायाधीश रफिक शेख आणि तिथले लिपिक तारडे यांच्यावर गंभीर आरोप लावलेले आहे. या आत्महत्येच्या घटनेपूर्वीचे कारण चंडेल यांनी ईमेलद्वारे मुख्य सरन्यायाधीश गवई साहेबांना देखील कळवलेले आहे आणि महाराष्ट्राचे जे चीफ जस्टिस आहेत त्यांना पण त्यांनी पत्र लिहिलेले होते. हे संपूर्ण प्रकरण काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आज जोडलेले आहेत ज्येष्ठ विधिज्ञ doctor advocate Sudhakar Avhad sir आणि पुणे जिल्हा बार असोसिएशनचे senior advocate Ram Bhujbal sir. तर ह्या ज्येष्ठ विधिज्ञांकडून आपण जाणून घेणार आहोत काय याचे कारण आहे. हा संपूर्ण मुद्दा आरोपी किंवा आत्महत्येशी निगडीत नसून संपूर्ण न्यायपालिकेवर आघात आणि परिणाम करणारा. एकीकडे आपण न्यायाधीश आणि वकील हे दोन्ही एकाच रथाचे दोन चाकं असं समजतो, पण दुसरीकडे अशी आपण बघतोय की घटना घडते जेथे न्यायाधीशांकडून एक अपमानकारक वागणूक ही वकिलांना मिळते. त्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत आपल्या ज्येष्ठ वकिलांकडून काय समस्या ह्या तरुणांना अनुभवाव्या लागतात. बघतो की वकिलांना सतत आर्थिक, व्यावसायिक आणि मानसिक त्रासांना सामोरे जावे लागते. याच पार्श्वभूमीवर ज्यावेळेस सतत माननीय सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई साहेबांनी सतत यावर जोर दिला आहे की वकिलांना सांभाळून घ्यावे, न्यायाधीशांनी वकिलांना प्रोत्साहन द्यावे.
हायकोर्टचे ओपिनियन मागितले आणि त्याचा सारांश असा होता की जे काही प्रॅक्टिस न केलेले, जे नुसतं फ्रेश लॉ ग्रॅज्युएट होऊन कोणी असे असतील तर त्यांची माफी मागतो मी, पण थोडं स्पष्ट बोलणं आवश्यक आहे. अनुभव असा होता की पहिल्या दिवशी ते जज झाले तर त्यांच्या सगळ्यांच्या खुर्ची डोक्यात जाते. त्यावेळेस सर्व कोर्टांना की जिथे जिथे कोर्टाचे कार्यक्रम राहतील तिथे डायसवरच्या खुर्च्या एकसारख्या असल्या पाहिजे. मग तो बारचा प्रेसिडेंटही तिथेच बसेल आणि सीजेआय त्याच खुर्चीवरती बसेल. तो निघाला विषय खुर्ची डोक्यात जाण्याचा. खुर्ची डोक्यात गेल्यावरती काही काही नवोदित जे एम एफ सी सत्तर आणि पंच्याहत्तर वर्षाच्या वकिलाशी, ज्यांनी पन्नास वर्ष आपल्या आपल्या चपला आपले बुटं घासल्यात कोर्टामध्ये, त्यांच्याशी ज्या पद्धतीनं वागतात ते चुकीचं होतं. आणि म्हणून आजच आता मला मी बसल्या बसल्या मेसेजेस आले की एका आमच्या न्यायालयाचं नाव घेत नाही, कारण की आता मला पूर्ण देशातले सगळे मेसेजेस असतात. एका न्यायमूर्तींनी एका ज्युनियर वकिलाला एवढं झापलं एवढं झापलं की तो बिचारा कोर्टामध्येच बेशुद्ध पडला. मी नेहमीच म्हणत असतो आणि मी स्वतः फॉलोही करतो की कोर्टातलं जे वातावरण आहे ते खेळीमेळीचं असलं पाहिजे. वकील आणि न्यायाधीश हे दोघंही they are co equal partners or rather they are two wheels of the golden chariot of justice. दोघेही समान आहेत. आणि वकिलांना खराब वागणूक देऊन तुम्हाला ठीक आहे, तुमचा इगो सॅटिस्फाय होत असेल, परंतु हे तुमचं काम नाही आहे. आणि म्हणून सर्व न्यायाधीशांनाही माझी विनंती आहे की कृपा करून खुर्ची डोक्यात जाऊ नका देऊ.
आणि त्यातली त्या तरुण वकिलांना प्रोत्साहन द्यावे, जेणेकरून त्यांना एक कॉन्फिडन्स निर्माण होईल. त्या क्षणी ज्यावेळेस अशी एक घटना आपल्या महाराष्ट्र राज्यात घडते त्यावेळेस कुठं ना कुठे ही एक घटना आपल्या न्यायपालिकेवर एक काळीमा निर्माण करणारी होते ठरते. या संपूर्ण घटनेविषयी प्रतिक्रिया घेणार आहोत आपण ज्येष्ठ विधिज्ञ राम भुजबळ सरांकडून. सर, आपण ही संपूर्ण घटना बघितलेली आहे, तर या घटनेबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहे आणि थोडक्यात एक आम्हाला सांगू शकताल का ही एंटायर घटना काय घडलेली आहे?
नमस्कार. दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वडवणी तालुका तालुका वडवणी जिल्हा बीड येथे सरकारी वकील विनायक चंदेल यांनी आत्महत्या केली. आत्महत्या करताना त्यांनी एक सुसाईड नोट लिहून ठेवली आणि त्या सुसायडल नोटमध्ये माननीय न्यायाधीश आणि कन्सर्न जे कोर्टाचे जे क्लर्क आहे या दोघांबद्दल काही आरोप केले. ते आरोप करताना त्यांनी की न्यायाधीश साहेब हे मनमानी कारभार करतात, कामकाज करताना त्रास देतात, गुन्ह्याची जर फाईल मागितली तर संबंधित जे क्लर्क आहेत तराडे तराडे म्हणून, तर त्यांनी ते फाईल देताना त्यांना अपमानास्पद वागू वागणूक द्यायचे. तर या संदर्भातची तक्रार केली. आता ही अशी वागणूक होत असताना ही वागणूक जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये घडली. वास्तविक सरकारी वकील हे जे आहेत ते M P S C through pass झाले. परीक्षा देऊन ते जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये वडवणी येथे ते जॉईन झाले होते. जानेवारी पंचवीस ते जून दोन हजार पंचवीसपर्यंत कसल्याही स्वरूपाची तक्रार नव्हती. परंतु जून दोन हजार पंचवीस साली ज्यावेळेस हे माननीय न्यायाधीश साहेब रुजू झाले कामावरती, नवीन नवीन बदली म्हणून आले, त्यावेळेसपासून ही तक्रार कामाबद्दल जी आहे त्यांनी केली होती. सुसायडल नोटमध्ये त्यांनी माननीय न्यायाधीश आणि संबंधित क्लर्क यांच्यावरती गंभीर आरोप केले. वास्तविक पाहता सरकारी वकील म्हणल्यानंतर गुन्ह्याची बाजू मेहरबान कोर्टामध्ये ती बाजू मांडत असताना आरोपीस जास्तीत जास्त शिक्षा होईल अशा स्वरूपाचं कामकाज पाहण्याची जबाबदारी सरकारी वकिलांची असते. अशी जबाबदारी असताना जर सरकारी वकिलांवरतीच अशा स्वरूपाची जर अपमानास्पद वा वागणूक आणि मनमानी जर कारभार न्यायाधीशांमार्फत होत राहिला तर कदाचित न्यायव्यवस्थेचं जे कामकाज आहे ते योग्य होणार नाही असं माझं मत आहे.
माझा दुसरा प्रश्न आहे ज्येष्ठ विधिज्ञ डॉक्टर सुधाकर आव्हाड सरांना. सरांनी अनेक न्यायाधीश घडवलेले आहेत. सरांकडून जाणून घ्यावेत काय याच्या मागचे कारण. सर,
नमस्कार. खरं तर आज ज्या विषयाची आपण चर्चा करत आहोत अत्यंत संवेदनशील विषय आहे की ज्या अन्वये ज्यामुळे एकूणच न्यायसंस्थेवर एक वेगळं संकट येऊ घातलंय का याची जाणीव व्हायला लागते. आम्ही नेहमी म्हणतो की कधीकधी अभिमानाने म्हणतो की the lawyers and जजेस are the two wheels of judicial chariot. या पवित्र न्यायरथाशी आम्ही दोन समान चाके आहोत असं आपल्याला नेहमी संबोधिले जातं. मात्र अनेक वेळा हे खरं असतं. खूप संवेदनाशील समजूतदार न्यायाधीश न्यायमूर्ती वकिलांना समजावून घेतात आणि योग्य पद्धतीनं वकिलांच्याकडनं काम करून घेतात आणि मग न्यायसंस्थेवरती लोकांचा विश्वास दृढ होत जातो. मात्र कधीकधी असं घडतं की काही न्यायाधीश अशा तरकटी पद्धतीने वागतात आणि वकिलांच्या वरती किंवा पक्षकारांच्या वरती कायम आकस किंवा खेकसने ठेवून त्याच्यातून मग बऱ्याच वेळा वाद निर्माण होतात. कधीकधी या वादाचं रूपांतर आपण असं पाहिलेलं आहे की संपूर्ण न्यायालयाच्या कारभारावरतीच, कामकाजावरतीच बहिष्कार घातला जातो. नुकतंच दिल्लीमध्ये सुद्धा असं प्रकरण चालू आहे. महाराष्ट्रापुरतं बोलायचं तर मग अशा प्रकारच्या न्यायाधीशांच्या वागणुकीमुळे एकूणच न्यायाधीशांच्या विषयीच्या इमेजला किंवा त्यांच्या त्या पार्श्वभूमीला धोका पोहोचतो का काय अशी परिस्थिती निर्माण होते. वस्तुतः अशा प्रकारच्या गोष्टी ह्या तुरळक घडत असतात, पण त्याचे परिणाम फार दूरगामी असतात. हे असण्याचं कारण म्हणजे दोन्हीकडूनही आहे. एक तर आमचे जे न्यायमूर्ती न्यायाधीश असतात त्यांच्यासमोर रोज साधारणपणे दोनशे दोनशे प्रकरणं असतात. त्यांना ते तेवढ्या विहित मर्यादेमध्ये असे दोनशे प्रकरणं चालवायची असतात. मग कधी कधी उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयाच्याकडनं एक फतवा येतो की अमुक एक प्रकरण डे टू डे हिअरिंग घ्या आणि तुम्ही ते तातडीने निकालात काढा, त्याला टाईम बाउंड असं म्हणतात. मग अशा अशा अनेक गोष्टी न्यायाधीशांच्या वरती असतात. तसंच त्यापेक्षा जास्त समस्या आम्हा वकिलांच्या वरती असतात, विशेषत्वानं नवोदित वकिलांच्या वरती असतात. एकतर नवोदित वकिलांना सुरुवातीला प्रापंचिक अडचणी असतात, घरगुती अडचणी असतात, नंतर आर्थिक अडचणी असतात, सामाजिक अडचणी असतात, व्यावसायिक अडचणी असतात. सर्वच वकिलांना, सिनियर असोत नाहीतर नवोदित असोत, अशा विविध समस्यांना तोंड द्यावं लागत असतं. आणि अशा विविध समस्यांना तोंड द्यावं लागत असल्यामुळे तो कायमचा त्या प्रेशरखाली असतो, त्या दबावाखाली असतो. आणि मग त्यासाठी एकीकडे न्यायमूर्ती त्या कामाच्या दबावाखाली, दुसरीकडे आमचे वकील महोदय हे त्यांच्या त्यांच्या ह्या विविध दबावाखाली आणि मग असे खटके उडत असतात. यावेळेस खरं पाहता संयमानं काम केलं पाहिजे आणि त्यासाठी न्यायालयीन सहिष्णुता पाहिजे. आणि जर का ही न्यायालयीन सहिष्णुता असेल तर मग खूप छानपणे काम चालतं. एक छोटंसं उदाहरण तुम्हाला देतो. जेव्हा मी अठ्ठेचाळीस वर्षापूर्वी वकिली सुरू केली तेव्हा, आता न्यायाधीशांची नावं घेत नाही, आमच्याकडे पुण्यामध्ये एक खूप ज्युनियर डिव्हिजनला न्यायाधीश होते आणि त्या न्यायाधीशांच्याकडे आम्ही एकदम नवीन असताना, काम नसताना, अनुभव नसताना त्या कोर्टात जाऊन बसत असू. आणि मग ते न्यायाधीश इतके सहृदयी होते, तुम्हाला सांगतो, आजही मला अनेक न्यायाधीश जीवनात येऊन गेले, न्यायमूर्ती जीवनात येऊन गेले, पण मला त्यांची आजही आठवण होते मित्रांनो. ते आठवण व्हायचं कारण म्हणजे आम्ही त्यांच्या कोर्टात जेव्हा जाऊन बसत असू, माझ्याबरोबरचे आमचे काही माझ्या वयाचे वकील होते आणि मग तेव्हा तिथे बसत असू, ते विचारायचे, अरे आज काही काम नाही का तुम्हाला? नाही म्हटलं की मग ते कुठल्या तरी प्रकरणात काढायचे, अरे ह्या वकिलाची आज कोर्ट कमिशनर म्हणून नेमणूक करून टाका. किती सहृदय नाही ते असायचे. कधी कधी आम्ही मंडळी तिथे जाऊन बसायचो, सिनियर वकील केस चालवत असायचे आणि ते आम्हाला मग त्याच्यातले विविध कन्सेप्ट समजावून सांगायचे. आणि आज असे काही न्यायाधीश जे आज भुजबळ साहेबांनी सांगितलं त्यांचं नाव, असे काही न्यायाधीश आहेत की ते वकिलांनाच विचारतात. काय विचारतात? अरे तुम्ही अभ्यास केलेला आहे काय, किंवा जास्त वाचून या, तुम्हाला काही समजतं का? आणि असे अपमानकारक शब्द विचारत असतात. खरा न्यायाधीश कसा असतो, कसा असावा? जेव्हा मी न्यायाधीशांचे वर्ग चालवायचो किंवा अधूनमधून जातो तेव्हा मी हक् त्यांना मुद्दाम सांगायचो की बाबांनो एक लक्षात ठेवा, तुम्हीही कधी काळी आमच्यासारखेच वकील होता आणि एक उडी मारून इकडून तिकडे गेला आहात तर आमच्यापेक्षा वेगळं समजू नका आणि वकिलांच्या समस्या समजून वकिलाच्याकडनं काम करून घ्या. म्हणजे थोडक्यात इथे त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्किल्स लक्षात घेतले पाहिजेत आणि त्यांनी आपले ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्किल्स डेव्हलप केले पाहिजेत की ज्याद्वारे त्यांना न वाचलेल्या वकिलाकडून, कमी अभ्यास असलेल्या वकिलाकडून त्यांना समजावून सांगून त्यांच्याकडून काम करून घेतलं पाहिजे. कारण हे वकिलासाठी नाही, तुम्ही आणि आम्ही वकील आणि न्यायाधीश हे कोर्टासाठी नाहीत. The consumer of the justice ultimately is client. जो पक्षकार आहे ना त्यासाठी न्यायसंस्था आहे, ही वकिलासाठी आणि न्यायाधीशांच्यासाठी नाही. म्हणून जर का ही न्यायसंस्था न्यायदानासाठी आवश्यक असेल, त्या कंझ्युमर ऑफ जस्टिस किंवा त्या पक्षकारांच्यासाठी आवश्यक असेल, तर दोघांनी मिळून असं काम केलं पाहिजे की ज्याद्वारे ते प्रॉडक्ट किंवा तो न्याय बाहेर आला पाहिजे. जर का एकमेकांत अशी हिडीसफिडीस करण्यात आली तर साहजिकच त्याचा परिणाम न्यायदानावरती होईल, न्यायसंस्थेवरती होईल, तसंच न्यायाधीशांच्या आणि वकिलांच्या विश्वासार्हतेवरती सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो.
जो आपल्याला कोर्टामध्ये वर्क कल्चर किंवा वर्क कम्फर्ट पाहिजे ना, तो राहणार नाही. आणि तो जर राहणार नाही तर there will be only mechanical justice. म्हणजे थोडक्यात कधी कधी आम्ही पाहतो की वकील आर्ग्युमेंट करतात आणि न्यायाधीश पण जोरजोरानं आर्ग्युमेंट करत असतात आणि सगळं झालं की शेवटी रिजेक्टेड किंवा ॲडमिटेड किंवा अलाउड एवढी ऑर्डर होत असते. मग मला असं वाटतं की प्रत्येक मुद्द्यावरती वकिलांनी मर्यादित स्वरूपात संयमी जसं आपलं आर्ग्युमेंट केलं पाहिजे, तसंच न्यायाधीशांसुद्धा प्रत्येक मुद्द्यावरती आर्ग्युमेंट करायची काय जरुरी आहे? प्रश्न विचारला, उत्तर ॲक्सेप्ट केलं नाही केलं, शेवटी ऑर्डर तुमच्या हातामध्ये आहे. पण त्याच्यातून एखाद्या वकिलाची भर कोर्टामध्ये अवहेलना करणं खूप अपमानास्पद असू शकतं. न्यायाधीशांच्या समोर शेकडो वकील येतात, ते कदाचित तो प्रसंग विसरून जातील, पण त्यांच्यासमोर आलेला तो वकील हा प्रसंग आयुष्यभर लक्षात ठेवणार आहे. विशेषत्वानं सिनियर वकील तुम्हाला उत्तर देईल एखाद्या वेळेस, तुमच्याविरुद्ध तक्रार करू शकेल. ज्युनियर वकिलांना तुमच्यासमोर आयुष्यभर वकिली करायची असते आणि त्याला खूप लांबचा विचार करायचा असतो. तुमची छोटीशी ही गोष्ट त्याच्या मनामध्ये कायमची घर करून राहील आणि त्याच्या त्या एकूण व्यवसायावरती परिणाम होईल. त्याच्यातून कधी तो व्यवसाय सोडू शकतो, तर कधी पूर्वी घडलेल्या सरकारी वकिलांच्या सारखं त्याच्यावरती आत्महत्येची वेळ पण येऊ शकते. मला असं वाटतं की आपण सर्वांनी याचा विचार करून काय केलं पाहिजे, तर असं केलं पाहिजे की एक कोर्टामध्ये एक ॲटमॉस्फिअर निर्माण झालं पाहिजे की ज्याद्वारे वकिलांनी साहेबांचं काम समजावून घेतलं पाहिजे, साहेबांनी वकिलाचं काम समजावून घेतलं पाहिजे. एक छोटंसं उदाहरण सांगतो. मी माझ्या क्लासेसमध्ये, न्यायाधीशांच्या क्लासमध्ये नेहमी सांगायचो की बऱ्याच वेळा आम्हा वकिलांना सवय असते, विविध कारणास्तव ॲडजस्टमेंट मागायची असते आणि मग ॲडजस्टमेंट नाही दिली की वकिलाच्या न्यायाधीशांच्या विरुद्ध तक्रारी असतात. कसं करावं न्यायाधीशांनी? ॲडजस्टमेंट तर दिली पाहिजे, कारण योग्य कारणं असू शकतात, पण ॲडजस्टमेंट दिल्यामुळे that delay defeats law किंवा जस्टिस हे पण लागू होतं. मग अशा वेळेस मी सांगायचो आणि आपण सगळ्यांनी आपण सर्वांनी फॉलो केलं पाहिजे की ॲडजस्टमेंट जरूर द्यावी, पण दोन महिन्याची नाही द्यायची. कोण आजारी आहे, कोण हॉस्पिटलमध्ये आहे किंवा आणखी काही घरगुती स कारणं आहेत, मग आठ दिवसाची ॲडजस्टमेंट दिली. दोन महिन्याची एकच ॲडजस्टमेंट देण्यापेक्षा दोन महिन्यामध्ये पाच सहा ॲडजस्टमेंट दिल्या तर समोरच्याला सुद्धा ऑकवर्ड वाटेल, यार आपण किती वेळा ॲडजस्टमेंट मागायची आहे. हे कसं आहे तुम्हाला सांगतो की योग्य पद्धतीनं योग्य विचार करून संयमी प्रवृत्तीने जर वागलो तर एकमेकांच्या विरुद्धचे आरोप कमी होऊ शकतात आणि विसंवाद कमी होऊ शकतो. सुदृढ न्यायसंस्थेसाठी सुदृढ न्यायसंस्थेसाठी वकील आणि न्यायाधीश यांच्यामध्ये समन्वय असला पाहिजे, ती न्यायालयीन सहिष्णुता असली पाहिजे. अलीकडे काही प्रकरणं पाहिली की मग असं वाटायला लागतं, खरंच या हा जो न्याय आहे, न्यायालयीन प्रक्रिया आहे, ही फक्त तांत्रिक आहे का? आणि आमच्यातली जी सहिष्णुता आहे, ज्या आमच्या पूर्वसुरींनी आम्हाला घालून दिलेली आहे, ती हरवत चालली आहे काय? मग अशा परिस्थितीमध्ये खरोखरच आम्हाला वकिलांना तसंच न्यायाधीशांना स्वतःमध्ये या बाबतीत काही सुधारणा करणं आवश्यक आहे काय, असं मला स्वतःला वाटतं.
धन्यवाद सर. माझा नंतरचा प्रश्न आहे भुजबळ सरांना. सर, आपण पुणे बारमध्ये काम करत आहोत.
तर तिथं आपण बघतो जेथे सगळ्यात जास्त तरुणांची संख्या आपण म्हणू शकतो महाराष्ट्रात एका एक त्यातला एक बार आहे पुणे बार असोसिएशन. तर त्यावेळेस तरुणांचे काय समस्या असतात ज्यावेळेस ते वकिलीची सुरुवात करतात आणि या याच्यात काय त्यांना समोरे जावं लागतं, एक थोडक्यात तुम्ही सांगू शकताल का?
वास्तविक जर पाहिलं, तरुण वकील वर्ग जो आहे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वकिली व्यवसाय करत आहे. वकिली व्यवसाय करताना एक ज्युनियर या नात्याने प्रचंड प्रमाणात अपमानास्पद वागणूक मिळते. ज्युनियर म्हणल्यानंतर त्यांना स्वतःचं कमवण्याचं जे साधन आहे ते म्हणजे एक सिनियर हेच एक असतात. बार काउन्सिलने एक नुकताच ठराव असा केला की सिनियर मंडळी जी आहेत त्यांनी ज्युनियर मुलांना मानधन देणं गरजेचं आहे. वास्तविक पाहता खरी मागणी बार काउन्सिलने राज्य सरकारकडे करून ज्युनियर मुलांना स्टायपंड कसा मिळेल यासाठी पुढाकार घेणं गरजेचं होतं. परंतु सद्यस्थितीत तरी बहुतांश सिनियर मंडळींकडून अशा स्वरूपाचं जे काही मानधन आहे ते ज्युनियर मंडळींना देण्यात येत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये एकच जो ज्युनियर मुलांना जो काम करण्याची जी उमेद म्हणतो ती न्यायाधीशांमार्फत असते. न्यायाधीशांनी अशा ज्युनियर मुलांना काम करताना जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जर आपण एक प्रकारे बूस्ट केलं असं जर म्हणू तर त्या अनुषंगाने त्यांना तो लवकरात लवकर कामाचा अनुभव येतो आणि काम करताना त्यांना गोडी वाढते आणि काम करताना गोडी वाढल्यानंतर ना निश्चितच त्याचा परिणाम काम आणि जी केस आहे त्यावरती होतो. तर अशा रीतीने न्यायाधीशांनीसुद्धा ज्युनियर मंडळींशी वागताना खूप या सगळ्या सामाजिक भावनेतून त्यांच्याबरोबर वागणूक केली पाहिजे की जेणेकरून ही नवोदित मुलं आहे ती उद्या या न्यायव्यवस्थेचा एक भक्कम पाया जे होणार आहे त्यासाठी त्यांच्यातर्फे एक अप्रत्यक्षरित्या त्यांच्या जडणघडणीमध्ये त्यांची मदत होणार आहे.
आणि माझा शेवटचा प्रश्न आव्हाड सरांना असा आहे, यावर काय उपाययोजना करता येतील? ज्यावेळेस आपण एखाद्यावर आरोप लावतो, आरोप लावणे खूप सोपे आहे, पण यावर एक फुल टाइम काय अशी योजना करता येईल जेणेकरून आपण बघतो की अशी दुर्दैवी घटना पुढे चालून आपल्याला परत बघायला भेटणार नाही?
आपण जर का भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश भूषणजी गवई साहेबांचं एक व्याख्यान ऐकलं असेल तर आपल्या लक्षात येईल. त्यांनी हे व्याख्यान सर्व न्यायाधीशांना संबोधलेलं होतं आणि त्यांनी त्यात सांगितलंय, त्याची जी टॅगलाईन होती ना मित्रांनो, ती टॅगलाईन अशी होती, खुर्ची डोक्यात जाऊ देऊ नका. आणि त्यात त्यांनी सांगितलेलं होतं की तीस पस्तीस वर्षाचे न्यायाधीश सत्तर वर्षाच्या वकिलांशी कसे वागतात बघा. एवढ्या मोठ्या व्यक्तीचा त्याचा तो त्यांचा तो नम्रता पहा.
आणि त्यात त्यांनी सुरुवातीला असं म्हटलं, जे नवोदित तीस पस्तीशीतल्या वयाचे वकील आहेत, जे जे आहेत जे झालेले आहेत त्यांची माफी मागून सांगतो. खरं तर संपूर्ण भारतातील न्यायसंस्थेचा प्र प्रमुख जेव्हा अशा प्रकारची तरुण नुकतंच न्यायाधीश झालाय अशा माणसाची माफी मागून हा सल्ला देतो, याचा अर्थ असा की त्यांना अपेक्षित असा आहे सरन्यायाधीश साहेबांना की नवोदित न्यायाधीशांच्यामध्ये आणि एकूणच न्यायसंस्थेच्या मध्ये नम्रता असली पाहिजे आणि संवेदनशीलता असली पाहिजे. आणि विशेषत्वानं तालुक्याला तर हे फार मोठ्या प्रमाणावर सापडतं. एकच न्यायाधीश असतात, एक चाळीस पन्नास शंभर वकील असतात आणि जर का एखाद्या वकिलाचा खटका उडाला किंवा काही कारणामुळे न्यायाधीशांच्या मनामध्ये आकस निर्माण झाला तर मित्रांनो तीन वर्षापर्यंत किंवा ते न्यायाधीश जाईपर्यंत त्याच्या संपूर्ण कामकाजावरती परिणाम होऊ शकतो, त्याची वकिली बंद होऊ शकते. आणि म्हणून ह्या दोन्ही मार्गानं ही कटुता कशी निर्माण होणार नाही, होत असते, होण्याची शक्यता असते. आपण कोणाला एकाच बाजूला दोष देऊन चालणार नाही, मात्र ती दूर करण्याची जरुरी आहे. मग तिकडे न्यायाधीश महोदयांनी आपल्या त्या संपूर्ण कामकाजाचा ताण आपल्यावरती येऊ दे येऊ देऊ नये, त्या काम आणि वेळ याचा समन्वय साधावा आणि वकिलांनी सुद्धा आपल्या डोक्यावरती असलेले हे विविध ताण जे असतात, विशेषत्वानं प्रापंचिक असतील, आर्थिक असतील, सामाजिक असतील, व्यावसायिक असतील, याचा समन्वय झाला पाहिजे, ह्या सगळ्यांचा निचरा झाला पाहिजे. आणि यासाठी मला असं वाटतं एक समन्वय समिती पाहिजे. अशी समन्वय समिती तालुक्याला पाहिजे, जिल्ह्याला पाहिजे आणि विशेष करून जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा न्यायाधीश असतील, मग बारचे अध्यक्ष असतील किंवा आणखी काही सिनियर वकील असतील, यांची कॉन्स्टंट समन्वय समिती असली पाहिजे. आणि ह्या छोट्या मोठ्या तक्रारी की ज्या सिरियस तक्रारी नाहीत, ज्या हायकोर्टापर्यंत द्यायच्या योग्यतेच्या नाहीत, इथल्या इथे समन्वयातून चर्चेतून सुटू शकतात, त्याचा निपटारा इथल्या इथे व्हावा. म्हणजे जर का आपण मगाशी पाहिलं की ते जे वडवणीचे न्यायाधीश होते त्यांच्या विरुद्धची जी तक्रार होती त्याचा एक ईमेल त्यांनी इव्हन चीफ जस्टिस ऑफ इंडियाला पण पाठवलेला होता. चार पाच सहा महिन्याच्या काळामध्ये जर हे सगळं घडत असेल आणि जर का तालुक्याला किंवा जिल्ह्याला अशी कमिटी असती तर कदाचित असा दुर्दैवी प्रसंग घडला नसता आणि हे आपल्याला सगळं टाळता आलं असतं. म्हणजे थोडक्यात भारताची न्यायसंस्था आधीच इतक्या मोठ्या प्र प्रलंबित खटल्यामुळे मोडकळीस आल्यासारखी झालेली आहे किंवा त्याच्यावरती प्रचंड ताण निर्माण झालेला आहे आणि त्याचंच जर का ह्या दोन अंगांच्या मध्ये आपलं एकत्रीकरण नसलं किंवा संवाद नसला तर मग मला असं वाटतं की त्याचा खूप विपरीत परिणाम होऊ शकतो. आणि जर का एक अंग, one limb is not cooperating with other limb, then मग त्याच्यातून काय होईल तर न्यायालयीन सक्रियता किंवा न्यायालयाच्या कामकाजावर एकूणच परिणाम होऊ शकतो. या घडलेल्या अप्रिय उदाहरणावरून आपण काही शिकणार आहोत का? आणि जर का हे शिकायचं असेल तर मला असं वाटतं न्यायालयीन सहृदयता, न्यायालयीन सहिष्णुता ही आपण वाढीस लावली पाहिजे आणि अशा प्रकारचं एक पोषक वातावरण न्यायालयांच्यामध्ये, भारतातल्या न्यायालयांच्यामध्ये, विशेषतः आता घडलेल्या घटनेवरून महाराष्ट्रातल्या न्यायालयांच्यामध्ये निर्माण झालं पाहिजे. प्रामुख्यानं मी अध्यक्षांशी बोललो होतो, आपले पुणे जिल्ह्याचे जे आता आमचे अध्यक्ष आहेत वकील संघाचे, त्यांनी मला सांगितलं ह्या विषयावर हेमंत झंझाड साहेबांनी की सर पुण्यामध्ये आता तरी अशा काही फारशा तक्रारी नाहीत, पण व्हेरी रिसेंटली खूप काही महिने आधी अशा तक्रारी होत्या. काही न्यायाधीशांच्याकडनं अशा वकिलांना त्रास व्हायचा, त्याच्या त्यांनी जिल्हा न्यायाधीशांच्याकडे, हायकोर्टाकडे तक्रारी पण केलेल्या होत्या. पण म्हणून अशा पद्धतीनं थोड्याशा तक्रारी असतील, किरकोळ तक्रारी असतील, तिथेच निपटूया आणि त्याचा आपल्या सर्व व्यवसायावर किंवा एकूणच न्यायसंस्थेवर कसा परिणाम होणार नाही याची पण आपण दक्षता घेतली पाहिजे. आणि यासाठी मला असं वाटतं प्रमुख जिल्हा न्यायाधीश किंवा त्यांनी डेसिग्नेट केलेले जिल्हा न्यायाधीश आणि आमचे अध्यक्ष आणि आणखी कमिटीचे काही सदस्य आणि काही बारचे प्रमुख सिनियर ॲडव्होकेट्स यांची एक कॉन्स्टंट कमिटी असावी आणि त्यांनी अशा तक्रारी आल्या की त्या अनुषंगानं भेटावं, महिन्या दोन महिन्यानं ह्या समन्वयासाठी भेटावं आणि ही जी न्यायालयीन स सहृदयता आहे, सहिष्णुता आहे, ही वाढीस घालावी. धन्यवाद.